Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
धुळे लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज हा बाद झालेला आहे. यामध्ये सविस्तर वृत्तानुसार धुळे लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीसाठी IPS अधिकारी अब्दुल रहमान यांना वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी उमेदवारी जाहीर केली होती. मात्र काल उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अर्थात काल त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज या पाचव्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली.
वंचितचे अब्दुल रहमान यांनी पोलीस खात्यातून स्वेच्छा निवृत्ती घेतलेली आहे. मात्र त्यांचा निवृत्ती अर्ज अद्याप मंजूर करण्यात आलेला नाही. तसेच अब्दुल रहमान हे कुठल्याही शासकीय सेवेत नसून शासनाच्या कुठल्याही लाभार्थी पदावर नसल्याने त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यांच्या निवृत्तीबाबतचा निर्णय प्रलंबित असल्याचं सांगत त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाने छाननी अंती बाद केला आहे. धुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा उमेदवारी अर्ज बाद झाल्याने विविध राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. तर दुसरीकडे निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात आपण हायकोर्टात जाणार असल्याची माहिती अब्दुल रहमान यांनी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीने धुळे लोकसभा मतदारसंघातून पक्षाने माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून उमेदवारी दिली होती. पक्षाकडून आपल्या बदल्यात दुसऱ्या कोणालाही उमेदवारी देण्यात आलेली नाही. त्यामुळे दुसरा कुठलाच उमेदवार पक्ष देणार नसल्याची माहिती अब्दुल रहमान यांनी दिली. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात नसेल हे मात्र अद्याप स्पष्ट झालं आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासकीय पातळीवर माजी IPS अधिकारी अब्दुल रहमान यांच्या उमेदवारीबाबत कोणता निर्णय घेतला जातो आणि माजी IPS Abdul Rahman हे आपली उमेदवारी पुन्हा मिळवतात की नाही हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या माझ्यावर पूर्ण विश्वास होता आणि म्हणून दुसरे काही कॅन्डिडेट दिले गेले नाही. आणि वंचित बहुजन आघाडी एक प्रिन्सिपल्ड पार्टी आहे आणि काही जोडतोड हे ते करत नाही. यांचं नाही झालं तर त्यांना घ्या, त्यांचं नाही झालं तर यांना घ्या. त्यांनी आमच्यावर पूर्णपणे विश्वास दाखवली. तुमच्या झालं तर तुम्ही लढा, नाही झालं तर आम्ही दुसऱ्या माणसाला देणार नाही. ही ठाम भूमिका होती डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांची. दुसरी गोष्ट जी आहे, तो रिजेक्शन जो आहे तो इलिगल आहे आणि आम्ही जे रिटर्न सबमिशन दिली, रिटर्न सबमिशन झाल्यानंतर, रिसीव्ह केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी आपले ऑर्डर पास करायचे होता. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आपले जे ऑर्डर आहे आधीपासून ते टाईप करून ठेवले होते. तर आम्ही जो रिटर्न सबमिशन दिलेलं आहे त्याला त्यांनी कन्सिडर केलेलं आहे. आणि दुसरी जो आमची जो मागणी आहे की त्यांनी फक्त टेक्निकल गोष्टी कन्सिडर केल्या आहे, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केले नाही, तर याच्या विरोधात आम्ही कोर्टात दाद मागणार आहोत. ते याच्या छाननीत आमचा जो अर्ज आहे तो निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी तो बाद केलेलं आहे, रिजेक्ट केलेलं आहे आणि त्याची जो रिझन दिलेलं आहे की मी सध्या पोस्टवर आहे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट यांचा जो कॉलम आहे माझ्यासाठी लागू होतो. परंतु माझं म्हणणं आहे की त्यांना मी रिटर्न सबमिशन दिलेलं आहे की मागील 4.5 वर्षापासून आम्ही काही कोणत्याही पदावर नाही. आमच्या VRSचा जो मॅटर आहे तो चालू आहे, हायकोर्टात अंतिम टप्प्यात आहे. कालसुद्धा सुनावणी होता, 2 तास सुनावणी झाली. आता पुढची सुनावणी सोमवारी आहे. 10 मिनिटाच्या सुनावणीनंतर कोर्ट निर्णय देणार आहे. ही पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट झाली, ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे तुमची काही पदावर आहे का? आज आम्ही कोणत्याही पदावर नाही. Am I holding any post today? No. काही सॅलरी नाही, काही गाडी नाही, काही शासकीय निवासस्थान नाही. तर याचा अर्थ आहे की मी ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये पात्र होत नाही. तर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फक्त टेक्निकल मॅटर कन्सिडर केलेला आहे, त्यांनी सर्कमस्टान्सेस कन्सिडर केलेले नाही आणि हा जो निर्णय आहे निवडणूक निर्णय अधिकारी तो चुकीचा आहे, तो इलिगल आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.